दुचाकी घसरल्याने दोन जबर जखमी. विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील कडवान गावाजवळ दुचाकी घसरल्याने दोन जण ग- जबर जखमी झाल्याची दुर्दैवी घटना घडली. आज दुपारी चार वाजेच्या दरम्यान भोणे, तालुका जिल्हा नंदुरबार येथून मुरलीभाई आणि अरुण मिश्रा, राहणार सुरत, हे दोन तरुण आपली दुचाकी क्रमांक जी जे शून्य पाच एफ टी ऐंशी एक्केचाळीस घेऊन सुरत येथे भरधाव वेगाने जात असताना विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील कडवान गावाजवळ खड्ड्याकडे दुर्लक्ष करत जात असताना दुचाकी रस्त्यावर घसरल्याने दोघे तरुण रस्त्यावर फेकले गेल्याने गंभीर जखमी झाले. दोघे जखमींना ताबडतोब विसरवाडी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र एक तरुणाची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यास सुरत येथे उपचारासाठी हलविण्यात आले. विसरवाडी ते नंदुरबार रस्त्यावर पावसाळ्यापासून ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. अक्षरशः या रस्त्याची चाळण असून देखील सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी लक्ष देत नाही, म्हणून दिवसेंदिवस अपघाताची मालिका रस्त्यावर सुरू आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयस्वानी, विसरवाडी.